नमस्कार मंडळींनो, मी घेतलोय गिरनारोचा मी माईक घेतलोय आणि तुमका दाखवतोय याच्यात काय काय असा तो. हे बघा, तुमका आतमध्ये दाखवते काय काय असा. हो, पहिले आपलं कार्ड गावता असा आणि आतमध्ये असा आपलं गिरनारोचो माईक हा, हे बघा. आणि आतमध्ये असा गावता. ह्याचे अ, तुमका ह्याच्या स्पिन लाव घ्या आणि हे दोन माईक गावतात आपणाक. हे बघा, हे दोन माईक गावतात आणि तुमका एक माईक तुमका दाखवते कसं. आणि ह्याच्यात तीन मोड असत. नॉईज कॅन्सलेशन म्हणजे तुमका लय म्हणजे खेचो आवाज, गाडयेचो आवाज येता, परत फॅनाचो आवाज येता, खूप आवाज येत असलो तर तुमका म्हणजे आवाज कमी होतलो. म्हणजे तीन मोड असत त्याच्यात. आणि आता तुमका चालू करून दाखवतोय ह्याचा बटन. हे बघ, ह्यो चालू आला. आता ह्यो कनेक्ट झालो हा. आता ह्यो आवाज येता तो माईक मधनं येता आणि याच्या आता तीन फीचर दाखवतोय. चला या, आता नॉईज कॅन्सलेशन वन चालू करूया. चला या, तुम्ही आवाज सांगा कसो इलो तो. हा नॉईज कॅन्सलेशन वन झाला चालू. आता आवाज बघा कसो इलो तो. आणि आता नॉईज कॅन्सलेशन टू करूया. बा झाला नॉईज कॅन्सलेशन टू. याचा आवाज कसो इलो तो सांगा. नॉईज कॅन्सलेशन थ्री करूया आता आपण. थ्री पण झाला नॉईज कॅन्सलेशन. आता तुम्ही कमेंटमध्ये सांगा कसो आवाज इलो तो माईकचो. चला या, आपण बाहेर जाऊन ह्याची डिस्टन्स चेक करूया, खूप लांब लांब जाऊन. चला या, आता आम्ही माईक टेस्टिंग करू गेलो आउटडोअरला. आता तुमका लांब लांब होऊन तुमका दाखवते. आता मी आता लांब इलय जरा. आता बघा कसो आवाज येता तो. अजून मी आता लांब जातोय.